मध्य रेल्वेत प्रवाशांना लुटणाऱ्या एका टोळीचा कल्याण रेल्वे क्राईम ब्रांच पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. धक्कादायक म्हणजे अटक करण्यात आलेले चौघे आरोपी तामिळनाडूचे आहेत. यांच्याकडून पोलिसांनी अकरा महागडे मोबाईल आणि एक लॅपटॉप हस्तगत केला आहे. काही दिवसांपूर्वी डोंबिवली रेल्वे पोलिसांनी एका प्रवाशाच्या मोबाईल चोरी प्रकरणात सत्यराज पोथरुंगा या चोरट्याला ताब्यात घेतले होते. एकीकडे डोंबिवली जीआरपी पोलीस सत्यराजकडून माहिती घेत होते, तर दुसरीकडे कल्याण रेल्वे क्राईम ब्रांच पोलीस देखील सत्यराज यांनी दिलेल्या माहितीनुसार तपास करत होते. मध्य रेल्वेचे डीसीपी मनोज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक अर्शद शेख, पोलीस अधिकारी प्रकाश चौगुले यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू केला गेला. तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की सत्यराजचे साथीदार प्रवाशांना लुटण्यासाठी कल्याण रेल्वे स्थानकावर येणार आहेत. रेल्वे क्राईम ब्रांच पोलिसांनी कल्याण रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक एक वर सापळा रचला. चोरी करण्यास आलेले कृष्णा गणेश शक्तिवेल अवालुडन, गणेश सेल्वम याला अटक केली. यांच्याकडून प्रवाशाकडून लुटलेले अकरा महागडे मोबाईल व एक लॅपटॉप हस्तगत केला. धक्कादायक म्हणजे चोरट्यांची ही टोळी तामिळनाडू राज्यातील वेल्लूर जिल्हा येथील उदयराजा पालियन या गावातून फक्त चोरी करायला मुंबईत आली होती. ही टोळी आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा आणि इतर राज्यात देखील रेल्वे स्थानकातील प्रवाशांना लक्ष्य करते. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून त्यांच्याकडून आणखी काही गुन्हे उघड येण्याची शक्यता असून प्रवाशांची चोरीस गेलेले अनेक महागडे मोबाईल, लॅपटॉप हस्तगत केले जाऊ शकतात.
मागील काही दिवसांपासून रेल्वे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मोबाईल फोन चोरीचे गर्दीत गुन्हे वाढलेले होते. त्या अनुषंगाने काही दिवसांपूर्वी डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व त्यांच्या टीमनी एक आरोपी मुरुगन यास अटक केली होती व त्याच्याकडून प्राप्त झालेली माहिती आणि गुन्हे शाखेने संयुक्तरीतीने माननीय D C P C Manoj Patil साहेब यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली कारवाई सुरू केली व आपल्या गुप्त बातमीदारांमार्फत स्टेशन व विविध परिसरात पाळत ठेवली होती. त्या अनुषंगाने गुन्हा रजिस्टर नंबर आठशे ऑब्लिक दोन हजार चोवीस तीनशे एकोणऐंशीप्रमाणे दाखल झालेला कल्याण रेल्वे पोलीस स्टेशन येथील गुन्ह्याचे तपासादरम्यान असे दिसून आले की कल्याण रेल्वे प्लॉ प्लॅटफॉर्म नंबर एक येथे चार आरोपी संशयित रीतीने वावरत असताना मिळून आले. बातमीदाराची खात्रीलायक बातमी मिळाल्याने व त्यांना ताब्यात घेऊन सत्यराज, कृष्णा, शक्ती व गणेश असे चार आरोपी तामिळनाडू येथील मूळ राहणारे तसेच आंतरराज्य गुन्हेगार, आंध्र प्रदेश व इतर ठिकाणी ते चोऱ्या करणारे गुन्हेगार आहेत आणि त्यांच्याकडून त्यांना ताब्यात घेऊन त्यांना रिमांड मुदतीमध्ये त्यांच्याकडून अकरा मोबाईल फोन व एक लॅपटॉप असे एकूण बारा वस्तू हस्तगत करण्यात आलेले आहेत. एकूण दोन लाख सात हजार नऊशे एकोणनव्वद रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आले. त्यात रेल्वे पोलीस आयुक्तालयातील अकरा गुन्हे उघडकीस आणण्यात यश आलेले आहे आणि सदरचा लॅपटॉप जो आहे तो बांद्रा पोलीस स्टेशन, मुंबई शहर येथील चोरी करण्यात आलेला मोबाईल लॅपटॉप असल्याचे निदर्शनास आले आहे. यापुढे देखील तपासादरम्यान आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याबाबत देखील पॉझिटिव्हली वर्कआउट चालू आहे.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.